हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातली सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आहे रविवार आणि नाश्त्यामध्ये आहे आज इडली. आमच्याकडे रविवारी दर रविवारी इडलीच असते नाश्त्याला. इकडे मी एक साईडला इडल्या पण बनवत होते, एक साईडला दूध पण तापत ठेवलं होतं आणि एक साईडला चहा पण ठेवला होता. चटणी मी पहिलेच बनवून घेतली होती कारण लाईट जाते आता सारखी, त्यामुळे मी चटणी सगळ्यात आधी बनवून घेतली, मग नंतर इडल्या बनवायला घेतल्या. माझे बाकीचे सगळे कामे झाले होते, झाडून पण झालं होतं, फरशी पण पुसून झाली होती आणि कपडे पण झाले होते धुवायचे. आता फक्त नाश्ता बाकी होता आणि स्वयंपाक. इथे आम्ही सगळ्यांनी नाश्ता आणि चहा पाणी सगळं झालं आणि मग आम्ही गेलो परत वरती टेरेसवरती, कारण हे सगळं वाळवण बाकी होतं वाळवायचं. अजून कुरड्या पण जरा वल्ल्याच होत्या, त्यामुळे अजून ते दोन तीन दिवस तरी लागतील त्या कुरड्यांना वाळायला. आणि चकल्या पण एकदा म्हटलं चांगलं ऊन देऊन घ्यावं म्हणून चकल्या पण आणल्या होत्या वरती वाळत टाकायला. इथे आम्ही वरती आलोच होतो तर मागच्या वर्षीचे बरंच काही वाळत टाकायचं होतं, जुन्या कुरड्या, चकल्या आणि तांदळाचे पापड पण होते, मग ते पण चांगले उन्हामध्ये ठेवून दिले. हे उन्हाळी वाळवणातले पदार्थ आताच केलेले बरे, नंतर पुढच्या महिन्यात एप्रिल आणि मे महिन्यात करायला खूप ऊन राहतो, मग त्यापेक्षा आताच जरा कमी ऊन आहे, मग आताच करून घेते सगळे पदार्थ. इथे बघू शकता का गेल्या वर्षीच्या पण कुरड्या आम्ही वाळत टाकायला आणल्यावरती उन्हामध्ये, आणि इथे तांदळाचे पापड पण थोडेच होते ते पण उन्हात टाकायला आणले आणि चकल्या पण होत्या थोड्याशा. आणि हे वडे आत्ता बनवले, याची रेसिपी येईलच तुम्हाला. हे आपण रव्याच्याच कुरड्या आहेत, ह्या मागच्या वर्षी मी सात किलोच्या केल्या होत्या.
इथे घरात आल्यानंतर मी एक भाकर बनवली आणि टोमॅटोची चटणी आणि खिचडी भात बनवला दुपारच्या जेवणामध्ये. जास्त काही बनवलं नाही कारण रात्री प-, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता. इथं मी पोळ्यांसाठी उन्हात हरभऱ्याची डाळ वाळत टाकली होती, ती आदूला सांगितली होती मी आणायला बाहेरून. ही भिजत धुवून आणि भिजत ठेवली दोन तीन तास. इथे माझा स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतले. आता मी साडेचारला स्वयंपाकाला लागले होते कारण पुरणपोळीचा स्वयंपाक करायला जरा जास्त वेळ लागतो. थोडा जरी बनवायचा तरी थोडासा वेळ जास्तच लागतो. इथे माझा सार पण बनवून झाला होता. भजी बनवायची पण तयारी करून ठेवली होती मी पहिलीच. पुरण पण झालं होतं, फक्त पुरणपोळ्या बाकी होत्या तेवढ्या. इथे मी पहिले पण साराला फोडणी देऊन घेतली होती आणि नंतर पण थोडासा तडका द्यायचा होता वरतून मला. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन खोबरं लसूण चांगलं परतून दिलं. त्यामध्ये कढीपत्ता, लाल तिखट, हळद आणि कोथिंबीर टाकली आणि वरून तडका दिला साराला. इथं बघू शकता सार तयार झालं होता माझा. नंतर त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून आणि झाकण ठेवून दिलं. सार झाल्यानंतर लगेच मी कुरड्या पापड्या तळायला घेतल्या. ह्या वरती बघितल्या होत्या तुम्ही, वाळत टाकल्या होत्या त्या पापड्या. या पहिल्या मी जुन्याच कुरड्या तळत होते, नंतर लक्षात आलं मग मी ह्या त्या दिवशी बनवलेल्या रव्याच्या कुरड्या तळून बघितल्या. मस्त फुलत पण होत्या, बघू शकता तुम्ही. एकदम छान फुलत होत्या या कुरड्या पण आणि टेस्ट पण चांगली येते या रव्याच्या कुरड्यांची. तुम्ही नक्की करून बघा एकदा. इकडं कुरड्या पापड्या तळून झाल्यानंतर लगेच भजी पण बनवून घेतले मी. दोन प्रकारचे भजी बनवायचे होते मला, एक कांदा भजी आणि एक बटाट्याची भजी. मी फक्त कांदा भजी तुम्हाला शेअर केली. मी पटकन स्वयंपाक करून घेतला कारण होळीची पुजा पण करायला जायचं होतं खाली. इथं माझा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही खाली होळीची पुजा करायला गेलो.
आपला नैवेद्य. हम्म. हा.
इथे आम्हाला होळीला नैवेद्य लांबूनच टाकावा लागला, कारण खूप चटके बसत होते अंगाला आणि ते लाकडं पण बाजूला पडत होते, त्यामुळे लांबूनच पूजा केली आम्ही. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळून जाईल. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.